नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आपण जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म नारी शक्तिदूत ॲपमध्ये भरत होतो, तर त्याच्यानंतर आता पोर्टल सुरू झालेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, 1 ऑगस्टपासून पोर्टल सुरू झालं. त्याच्यानंतर त्याच्यात खूप साऱ्या अडचणी येत होत्या. त्याच्यानंतर 8 तारखेनंतर त्याच्यात बदल झाला आणि भगिनींनो, आजच्या पोर्टलमध्ये जी सुधारणा झाली, तर त्या सुधारणेनंतर आता आपल्याला जे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म आहेत ते ज्या पद्धतीने आपण ॲपमध्ये भरत होतो त्याच पद्धतीने आता याच्यामध्ये देखील आपल्याला भरायला कुठलीही अडचण येणार नाही, एकदम सोपं झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि तुमच्या लक्षात येईल की आपण ह्या पद्धतीने सहज फॉर्म आपण आता भरू शकतो. अगदी आता मी तुम्हाला अगदी धावतीमध्ये सुरुवातीचं सगळ्यांना माहिती आहे की आपण ज्यावेळेस लॉगिन करतो, लॉगिन केल्यानंतर अशा पद्धतीचं पेज येतं आणि ज्या तीन डॉटवर गेलो का नंतर मग आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होतं. त्याच्यानंतर 1 नंबरचं जे ऑप्शन असतं ॲप्लिकेशन ऑफ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, याच्यावर आपण क्लिक करतो आणि आपल्या फॉर्मला सुरुवात होते. बघा, अशा पद्धती याच्यावर 1 नंबरच्या ऑप्शनला आपण क्लिक करतो फॉर्म भरण्यासाठी. बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर मग अशा पद्धतीनं पेज आता ओपन होणार आहे. बघा, तुम्ही बघू शकता आता OTPचं जे ऑप्शन आहे तो OTP ऐवजी तुम्हाला आता इथं आधार नंबरच टाकायचा आहे. बघा, तुम्ही बघू शकता की आधार नंबरच तुम्हाला इथं टाकायचा आहे. इथं जो आपला 12 अंकी आधार नंबर असतो तो टाकून घ्यायचा आणि त्याच्यानंतर इकडे तुम्हाला जो कॅप्चा दिसत आहे तो कॅप्चा फक्त टाकायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही, हा कॅप्चा तुम्हाला इथं टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकल्याबरोबर मात्र तुम्हाला जे व्हॅलिडिटी आधार याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. पण जर तुम्हाला परत कॅप्चा म्हणत असेल तर एक लक्षात ठेवायचं की कॅप्चाला रिफ्रेश करून घ्यायचं. बघा, कॅप्चा रिफ्रेश केला आणि जो आकडा इथे आला तो लगेच इथे टाका आणि तो टाकल्यानंतर लगेच व्हॅलिडिटी आधार याच्यावर क्लिक करा. मग थोडा अगदी एक अर्धा मिनटं ते गोल फिरतं आणि गोल फिरल्याबरोबर लगेच तुमचा अशा पद्धतीने फॉर्म ओपन होतो. फक्त आता बदल एवढाच झालेला आहे की ज्या पद्धतीने नारी शक्ती दूत ॲपमध्ये आपल्याला पूर्ण माहिती भरायची होती आणि याच्या आधी 8 तारखेपासून किंवा 1 ऑगस्टपासून जे पोर्टल सुरू झालं की आधार नंबर टाकला का OTP ज्यांचा मोबाईल नंबर म्हणजे आधारला मोबाईल नंबर लिंक केला असेल त्या मोबाईलवर OTP जात होता आणि मग तो OTP verify आपल्याला करावा लागत होता आणि तो झाल्यानंतर मग डायरेक्ट आधारनुसार नाव येत होतं, आधारनुसार जन्मतारीख जी माहिती आहे, पत्ता वगैरे येत होता. परंतु आता मात्र या पोर्टलमध्ये तुम्हाला ज्या पद्धतीने नारी शक्ती दूत ॲपमध्ये आपल्याला आधार कार्डनुसार जे नाव असेल ते इंग्रजीमध्ये टाकून घ्यायचं. बघा, इन इंग्लिश इंग्रजीमध्येच टाकायचं आहे. इथं बघू शकता आता तुम्हाला आधार कार्डवर जे नाव असतं ते अगदी अचूक बघून जशाचं तसं इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिलं तर इथे नेहमीप्रमाणे इथं फादर्स हजबंड याच्यावर तुम्ही ह्या ॲरोला क्लिक केलं, अगदी त्याच पद्धतीने क्लिक केलं का लगेच तुम्हाला इकडं पतीचं नाव असेल, वडिलांचं नाव असेल ते येणार आहे. अशा पद्धतीने ते नाव टाकून घ्यायचं आहे. अगदी सेम त्याच पद्धतीने सगळं करायचं आहे. त्याच्यानंतर लग्नाआधीचं नाव आहे इथं, त्याच्यानंतर मॅरिटल स्टेटस आहे. हे सगळं भरून झाल्यानंतर मग ते जन्मतारीख तुम्हाला आता इथं टाकावी लागणार आहे. आधी आधार कार्डनुसार नाव येत होतं पोर्टलवर, आधारचं OTP टाकल्याबरोबर पोर्टलनुसार आधार कार्डनुसार नाव येत होतं, पत्ता येत होता, जन्मतारीख येत होती, परंतु आता सगळी माहिती तुम्हाला ही भरायची आहे. पण OTPचं टेन्शन कमी झालं, त्याच्यामुळे आता तुम्ही फॉर्म अगदी सहज आणि सोप्या रीतीने भरू शकता. आणि इथं तुम्ही क्लिक केलं की जन्म कुठला झाला त्याच्याबरोबर पुढचं पेज ओपन होतं. समजा एसवर क्लिक केलं तरी पुढचं पेज ओपन होणार, महाराष्ट्रात नाही झाला नाही म्हटलं तरी देखील पुढचं पेज ओपन होतं. मग बघा अशा पद्धतीने इथपर्यंत ही माहिती आली. त्याच्यानंतर मग अशा पद्धतीने सगळी माहिती तुम्हाला एक एक करून सगळी भरून घ्यायची आहे. अगदी पहिल्यांदा पोर्टलवर ज्या पद्धतीने माहिती होती त्याच पद्धतीने जिल्हा, तालुका हे तुम्हाला सिलेक्ट करायचे. त्यानंतर सिलेक्ट म्युनिसिपल कॉर्पोरेशन ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता सिलेक्ट कॉन्स्टिट्युन्सी हे एक ऑप्शन आहे, तुम्ही जर पाहिलं हे वाढलेलं आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जी अगदी नेहमी आपण माहिती भरत होतो त्याच पद्धतीने माहिती भरायची. बँकेचं नाव तुम्हाला भरायचं आहे, त्याच्यानंतर बँक अकाउंट नंबर भरायचा आहे, IFSC code टाकायचा आहे. आणि इकडं अकाउंट होल्डर नेम म्हणजे ज्यांचं आपण माहिती भरत आहोत त्यांचं खातेदाराचं नाव इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर कन्फर्म बँक अकाउंट नंबर म्हणजे अकाउंट नंबर इथं परत टाकायचा आहे. अशा पद्धतीने इथपर्यंत माहिती, कारण या आधीच्या व्हिडिओमध्ये सगळं सांगितलेलं आहे. आजच्या व्हिडिओत मी फक्त तुम्हाला कशा पद्धतीने बदल झाला हे सांगण्याचं काम करत आहे. आणि OTP विरहित तुम्ही आता फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर बघा आता आणखी एक बदल झालेला आहे, तो म्हणजे आधार कार्ड फ्रंट पेज. बघा फ्रंट पेज म्हणजे याला आता आपले छोटे असतात त्याला हा पुढचा भाग टाकायचा आहे. आणि त्याच्यानंतर लगेच तुम्ही इकडं सरकवलं थोडंसं इकडच्या बाजूला की लगेच तुम्हाला आधार कार्ड बॅक साईड म्हणजे ज्या पद्धतीनं रेशन कार्डचे पहिली बाजू आणि दुसरी बाजू म्हणजे पहिली बाजू आणि मागची बाजू, मग ही मागची बाजू तुम्हाला आधार कार्डची टाकायची आहे आणि इथं पुढची बाजू तुम्हाला आधार कार्डची टाकायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला आधार कार्डचं ऑप्शन म्हणजे आता पोर्टलवर आतापर्यंत आपण जे फॉर्म भरले तर त्याला आधार अपलोड करायचा नव्हता, परंतु आता जी आजची सुधारणा झाली पोर्टलमध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड हे अपलोड करायचं आहे. पुढचा फोटो घ्यायचा, फोटोचं ऑप्शन येतं लगेच अपलोड करायचा. मी तुम्हाला प्रत्यक्ष ते काय केलेलं दाखवत नाही कारण की खूप सारी माहिती असते, परंतु व्हिडिओ खूप मोठा होतो आणि तुम्ही जर करून पाहिलं, कारण मी 2 फॉर्म भरले परंतु मी तुम्हाला फक्त ब्लँक दाखवत आहे की अशा पद्धतीने ऑप्शन आलेला आहे, काय काय बदल झाला. तर इथे तुम्हाला आधार कार्डचे 2 बाजू ह्या टाकायचं ऑप्शन आता आलेलं आहे. त्याच पद्धतीने हे देखील तुम्ही जर पाहिलं तर इथे तुम्हाला LC टाकायची आहे. म्हणजे आता LC 2 नंबरला गेली. आधी ॲप्लिकेशनमध्ये जसं आधार कार्ड आलं होतं टाकायचं तसंच आता आलेलं आहे, परंतु पहिली बाजू दुसरी बाजू आपल्याला टाकायची आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही पाहिले तर रेशन कार्डचं देखील त्याच पद्धतीनं आहे. इथं येस केलं की तुम्हाला इथं लगेच आधार कार्डची पहिली बाजू आणि आधार कार्डची दुसरी बाजू टाकून घ्यायची आहे. याच्यावर क्लिक केलं का तुम्हाला म्हणजे तुमच्या गॅलरीमध्ये जर तुम्ही फोटो टाकलेले असतील तर फोटो देखील तुम्ही टाकू शकता. मोबाईलवर म्हणजे कॅमेऱ्याने देखील तुम्ही डायरेक्ट लाभार्थ्यांचं जे डॉक्युमेंट असतील तर ते फोटो घेऊन देखील टाकू शकता. आणि याच्याने देखील तुम्ही म्हणजे व्हॉट्सअपने तुम्हाला टाकले असतील तर ते देखील त्याच्यामध्ये घेतले जाणार आहेत. अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. आणि त्याच पद्धतीने शेवटचं तुम्हाला माहिती आहे हमीपत्रचं आहे इकडे. आणि इकडे जर तुम्ही पाहिलं तर इथं फोटो आहे, तर तो हा फोटो जो आपण असा न करता याला प्रॉब्लेम येतो, तर तुम्ही इथे फोटो काढून तुम्ही तुमच्या स्वतःचा जो फोन आहे याच्यामध्ये तुम्ही लाभार्थ्याचा फोटो काढा, मग तो गॅलरीमध्ये येतो ॲटोमॅटिक. तुम्ही तिथं क्लिक केला का तिथे ते ऑप्शन येतं आणि त्याच्यातनं तुम्हाला तो फोटो टाकून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला पूर्ण करून घ्यायच्या आहेत व्यवस्थित. सर पूर्ण टाकल्या गेल्यानंतर मग तुम्हाला इथं ॲक्सेप्टवर क्लिक करायची. बघा इथं ॲक्सेप्टवर क्लिक करायचं आहे. ॲक्सेप्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर इथं व्हाईटवर जे हमीपत्र आपण अपलोड करतो तर ते टायपिंग केलेलं हमीपत्र येईल आणि त्याच्यानंतर त्याला थोडं स्क्रोलिंग केलं का स्वीकारावर क्लिक करायचं आहे. इथं वरच येतं ते आपण ज्यावेळेस फॉर्म सबमिट ॲक्सेप्ट करतो त्यावेळेस इथं, मग त्याच्यानंतर मग तुम्हाला इथं सबमिटवर क्लिक करायचं आहे आणि सबमिटवर क्लिक केल्यानंतर मग तुमचा फॉर्म हा सबमिट होऊन जातो. म्हणजे आता OTPची गरज नाही. आणि जर तुमची मागणी असेल की प्रत्यक्ष जो फॉर्म तुम्ही भरत आहात तर त्याचा देखील मी व्हिडिओ नक्कीच करणार आहे, परंतु ह्या पद्धतीने जो बदल झालेला आहे तेवढंच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि जर तुम्हाला वाटलं की आपण सगळी माहिती भरत आहोत आणि आपल्याला जर सर्व्हर डाऊन झालेलं दिसलं किंवा खूप प्रॉब्लेम येतोय असं वाटलं तर तुम्ही इथं सेव्ह ॲज ड्रॉपर जर तुम्ही क्लिक केलं तर तो फॉर्म तुमचा जे फॉर्म आपले एकूण फॉर्म असतात किंवा जे फॉर्म आपले पोर्टलवर याला जमा होत असतात केलेल्या कामामध्ये, तर तिथे जर तुम्ही ड्राफ्टच्या याच्यावर जर क्लिक केलं तर तो फॉर्म तुम्ही नंतर देखील सबमिट करू शकता. तर ते देखील मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे, पण व्हिडिओ हा खूप मोठा होत असतो, त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोर्टलमध्ये कुठले चेंजेस झाले फक्त मी तुम्हाला धावतीनं सांगायचं होतं, पण तुम्ही प्रत्यक्ष काम करत असताना तुम्हाला नक्कीच ते भरता येणार आहे. पण या सर्व्हर हे परत परत डाऊन होत असतं आणि त्याच्यामुळे आपल्याला फॉर्म भरायला अडचण येत असते, त्याच्यामुळे ते देखील बघून घ्यायचं. तुम्ही जर अशा पद्धतीने स्क्रोलिंग केलं तर तुम्हाला सर्व्हरचं वरच नोटिफिकेशन येते, मग त्यावेळेस समजून घ्यायचं की आपल्याला आता ॲप्लिकेशन म्हणजे फॉर्म हा भरला जाणार नाही, तर तेव्हा आपण आपलं काम स्टॉप करून द्यायचं आणि लाभार्थ्यांना देखील सांगून द्यायचं. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला फक्त एवढंच सांगत होती की पोर्टल हे अपडेट झालेलं आहे आणि आता OTPचं झंझट नाही. फक्त कॅप्चा टाकत असताना जर लगेच कॅप्चा टाकला आणि जर तुम्ही आधारवर सबमिट केला तो व्यवस्थित आधार व्हॅलिडिटीवर, तर लगेच तो फॉर्म ओपन होतो. परंतु कॅप्चा टाकत असताना जास्त वेळ लावू नका, कॅप्चा हा लगेच सेकंदमध्ये टाकावा लागतो, एवढं लक्षात ठेवा. तर आजच्या वेळेपुरतं एवढंच, धन्यवाद.